स्थापनेच्या शुभमुहूर्तावर प्रसिद्ध बैलगाडी मालक महेश अप्पा चव्हाण यांच्या भव्य आणि दिव्य अशा मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असं मैदान आहे. पेडगाव फाटीवरती या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. तरी या सुवर्ण संधीचा बिंजूरच्या मैदानाचा सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर मौजे मांडवी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, एक दुसरा एक बैल, 1ला 71, 2ला 51, 3ला 31, 4ला 21, 5ला 11, 6ला 9 आणि 7ला 7 आणि क्वार्टर फायनलला 7 5 4 3 2 2 2 अशा पद्धतीने बक्षीस आहेत. गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातील 52 पळतो आणि 52 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा बारका चेंडू कसा पळतोय, कशी गती आहे आणि कशी शिस्त आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
बारक्या चेंडूला वस्ताद चांगला लागला म्हणून वस्तादा बरोबर या ठिकाणी चेंडू सारखा चेंडू असा गट पास झाला.
गाडी क्रमांक 52 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री तुकाई माता प्रसन्न धनंजय शंकरराव पाचपुते करंजेपूल या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणार.